महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल महायुतीच्या बाजूने लागला, त्यामुळे सध्या राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना जोरदार वेग आलाय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नाव अद्यापही निश्चित झाले नसले तरी देखील शपथविधी सोहळा हा पाच डिसेंबरला होणार हे निश्चित झालंय. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे पुढचे मुख्यमंत्री असतील तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल अशी शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान अजित पवार यांच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसकडून मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार या नेत्यांची आता संभाव्य नावं समोर आली आहेत. ती नावं नेमकी कोणती आहेत आणि कोणाला संधी मिळणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर Mumbai Outlook मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. शरद पवारांची साथ सोडून अजित पवार महायुतीत सामील झाले. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता दहा ते अकरा नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. त्यात पहिलं नाव येतं ते रायगड विधानसभा मतदारसंघातील आमदार आदिती तटकरे यांचं. महिला व बाल विकास मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता, त्यामुळे पुन्हा एकदा आदिती तटकरे यांची वर्णी महिला व बाल विकास मंत्री म्हणून लागण्याची आता शक्यता आहे. त्यानंतर येतात ते राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ. छगन भुजबळांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून काम केलंय, त्यामुळे त्यांच्याकडे नेमकं कोणतं खातं येतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर येतात ते इंदापुरातील राष्ट्रवादीचे नेते दत्ता भरणे यांना देखील यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या नावाचा देखील या यादीत समावेश आहे. त्याचबरोबर राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री असलेले अनिल पाटील यांना यंदाच्या मंत्रिमंडळात संधी मिळणार असल्याची चर्चा आहे. तर त्यानंतर येतात ते नरहरी झिरवाळ, संजय बनसोडे, संग्राम जगताप, सुनील शेळके, इंद्रनील नाईक यांचीही नावे मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं येणार अशी शक्यता आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नाव जरी निश्चित झालं नसलं तरी देखील कोणत्या मंत्र्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात संधी मिळणार याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. अजितदादांसह अन्य नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल, मात्र भाजप, शिवसेना आणि त्याचबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला नेमकी कोणती खाती येणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.